सेफ्टी किट व गृहोपयोगी वस्तू संच किट वाटपात भ्रष्टाचार,
माझ्या नावावर टाकलं नको जाऊ.
चावी द्या ना एक मिनिट.
महाराष्ट्र इमारत कामगारांकडून पैसे उकळण्याचा प्रकार उघड.
मला त्या गोडाऊन चावी. अरे मला चावी दे, ह्या चावी नेऊन.
A one C I D News, आवाज जनतेचा. बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील. कामगार उपायुक्तांच्या दुर्लक्षपणामुळे पैठण येथील एम I D C परिसरात महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या निःशुल्क योजनेचा गैरवापर सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार रितसर ऑनलाईन अर्ज व केवायसी पूर्ण केलेल्या कामगारांना सेफ्टी किट तसेच गृहोपयोगी भांडे संच मोफत देणे बंधनकारक आहे. मात्र संच वाटपासाठी नियुक्त गोडाऊन एजन्सी धारकांकडून प्रत्येक कामगाराकडून एक हजार ते पंधराशे रुपये दिले जात असल्याचा आरोप कामगारांकडून केला जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पैसे देणाऱ्या कामगारांनाच संच देण्यात येत असून पैसे न देणाऱ्या कामगारांना थांबवून शारीरिक व मानसिक त्रास दिला जात आहे. हा प्रकार गेल्या काही दिवसांपासून सुरू असून पंधरा डिसेंबर रोजी संच वाटपावेळी केवायसी पूर्ण असतानाही अनेक कामगारांकडून सक्तीने पैसे उकळण्यात आल्याचे समोर आले. या कथित गैरप्रकारामुळे शासनाच्या निःशुल्क योजनेच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून कामगार उपायुक्त हे आर्थिक गैरप्रकरणी काय भूमिका घेणार, संबंधित व्यक्तींवर कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गरजू कामगारांना थेट लाभ देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली योजना प्रत्यक्षात काहींच्या फायद्यासाठी वापरली जात असल्याचे चित्र दिसत आहे. या प्रकरणामुळे कामगारांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
तुम्ही कुठून आले?
हरसी.
हर्षी? कोणते हर्षी?
ते हरसी दावरवाडी पाच जवळ.
अच्छा, तिथून आले का? म्हणजे खोके फोडून परत पॅकिंग करू राहिले का ते?
अरे काय फुटलेले आहे इकडे तिकडे लोटल्यामुळं, त्याच्यामुळं.
हां, किती पैसे ते घेतले?
हा, हजार रुपये.
किती घेतले तुमच्याकडून? एक हजार?
हो ना.
काय काहीला दीड दीड हजार म्हणून राहिले. हं. चालले का? अच्छा, किती भरले?
पंधराशे रुपये.
पंधराशे.
मला चावी द्या ना एक मिनिट.
माझ्या नावावर टाकलं नको जाऊ, चल.
भाऊ, चावी द्या ना एक मिनिट. मला त्या गोडाऊन चावी.
चल तू चल, देतो, चल.
अरे मला चावी दे, ह्या चावी नेऊन द्यायची तिकडं.
आण ना मग ती ना.
अहो, मला तुमच्या गाडीची चावी द्या.
हा, चल चल ना.
या बरं.
उघड, खुल्ला आहे आज, खोला ना.
होय? हा, उघडलेलं.
अरे काय उधर हा हा, दो हजार बाकी रहने दो.
जेव का? पेमेंट करा ना.
किती?
दोन्ही एंट्री मार अजिम भाई, नॉन एंट्री मार.
दोन हजार.
गरीब माणूस आहे यार भैया तो. हे गरीब माणूस आहे.
पाय रोम भाई, काय नाव सांगा कोण?
अ पेंटर नाव सांगा, उनका नाम बोलो.
आजम भाईचं आहे ना ते.
नाही नाही, नाव टाक तिथं. तुला दोन टोकन दिल ना.
हा.
जहीर भाईनी नाव सांगा तिथून कोणाची होती.
जैर भाई टाकू ना.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.